वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
बरं असू दर नुसता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण पाचवड येथील कोल्हेवाडी येथे एक प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना गेल्या वर्षीपासून कलिंगडाला याला आपण देत आहोत प्रोडक्ट. तर सर, तुमचं नाव सांगा.
भीमराव भालेगरे, को भी मुक्काम कोलेवाडी, पोस्ट हुमगाव, तालुका जावली, जिल्हा सातारा.
अं, मुक्काम पोस्ट? अं, बरं सर, मी तुम्हाला याला प्रोडक्ट दिले होते आपल्या हळदीला, बीज प्रक्रियेला पण दिलेले होते, बीज प्रक्रिया दिली होती आणि आळवणी, फवारणी आणि बेसल डोसमध्ये पण खते दिली होती.
हां, सुरुवातीपासून. हां, हं.
तर आता इकडे पावसाळा जास्त होता, तर तुम्हाला हळदीचा रिझल्ट कसा वाटतोय?
पावसाळा
म्हणजे आपली हळद कशी वाटते?
आत्ता चांगला आहे, शंभर टक्के चांगला आहे रिझल्ट.
हा, रिझल्ट चांगला आहे ना?
आणि कुठलाही त्याच्यावर काय रोग नाही, काय नाही, फुटवा चांगला आहे हळदीला.
तरी आपल्याला पावसामुळे मधले काय करता येणार नाही.
पावसामुळे तीन चार महिने जरा थोडंसं पावसामुळे नुकसान झालं.
तर अं, शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट दाखवतोय या सरांचा आणि अं, इथून पुढं आपण त्यांना आपलं ॲग्री ह्युमिक, परत तुम्हाला सांगतो ॲग्री हंड्रेड, पोटॅश हे प्रोडक्ट देणार आहोत आणि त्याच्याबरोबर रासायनिक काय देणार आहोत. तर आता ह्या पद्धतीनं, अशा पद्धतीने प्लॉट आहे, जरा दाखवा प्लॉट आता. इकडं आत झालं आणि खालचं फोटो दाखव इकडे इकडे. हे पहा शेतकरी मित्रांनो, ह्याची जाडी फुटव्यांची ही जबरदस्त आहे अशी. हे पहा, आणि सर्वत्र आहे अशी. त्याचं कॉम्बर आहे, ते मेन कॉम्बर आहे, ते जबरदस्त आहे. सर्वत्र एकसारखे आहेत आणि वर्ण पण दाखवा बरं. तर उन्हामुळं पिवळी दिसते ना, ऊन येते इकडं.